नमस्कार, मी कवी Murari Deshpande माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत करतो. आज नऊ जून दोन हजार चोवीस, सलग तिसऱ्यांदा भारताचे पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी शपथ घेत आहेत आणि त्यानिमित्त आजची ही कविता सादर करीत आहे. मित्रांनो, आपल्याला पुन्हा एकदा विनंती, आपण अद्यापही हा चॅनल जर सबस्क्राईब केलेला नसेल तर अवश्य आत्ताच हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि फॉरवर्ड देखील करा आणि वैविध्यपूर्ण चॅनलचा आनंद मनमुराद घेत राहा. तर सादर करतोय आजची ही कविता नरेंद्र मोदी यांच्या सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून शपथविधी घेण्याच्या सोहळ्यासाठी विशेष रचना. कोट्यवधी जनतेच्या हृदयी होऊनी विराजमान, कोट्यवधी जनतेच्या हृदयी होऊनी विराजमान, शपथ घेतसे पुन्हा एकदा माझा पंतप्रधान. अभिमानाचा क्षण मोठा हा, दीपावली जणू आली, कोटी कोटी हृदयात खुशीची आतषबाजी झाली. सुपुत्र ऐसा ज्याला जनता मानी जीव की प्राण, शपथ घेतसे पुन्हा एकदा माझा पंतप्रधान. त्यागी जीवन, त्यागी जीवन नित्य परिश्रम राष्ट्र मानला देव, स्वच्छ नीतीची मनात तुमच्या गौरवशाली ठेव. कपट नीतीने लढणाऱ्यांची केलीत दाणादाण, शपथ घेतसे पुन्हा एकदा माझा पंतप्रधान. देशविरोधी साफ चिरडले, देशविरोधी साफ चिरडले घेत सुदर्शन हाती, मनामनातून जागृत केल्या राष्ट्रभक्तीच्या ज्योती. वाराणसीच्या जळात पावन करुणी गंगा स्नान, शपथ घेतसे पुन्हा एकदा माझा पंतप्रधान. जगेन मी तर देशासाठी, जगेन मी तर देशासाठी, झिजेन कणकण खुद्द, करीन रक्षण राष्ट्राची ही इंच इंच सरहद्द. पराक्रमी हे लष्कर आमचे गात असे गुणगान, शपथ घेतसे पुन्हा एकदा माझा पंतप्रधान. रामबाण अन कृष्ण नीतीचे मूर्तिमंत हे रूप, रामबाण अन कृष्ण नीतीचे मूर्तिमंत हे रूप, विश्रांती ना मुळी क्षणाची अथक तपस्या खूप. सन्मानाने जनतेकडून मिळे अलौकिक स्थान, शपथ घेतसे पुन्हा एकदा माझा पंतप्रधान.
दहशतवादी धर्मांधांना सुटले ही कापरे, दहशतवादी धर्मांधांना सुटले ही कापरे, कर्दन काळच आला त्यांचा म्हणती ते बापरे. भव्य हिमालय प्रसन्न होऊन देत असे वरदान, भव्य हिमालय प्रसन्न होऊन देत असे वरदान, शपथ घेतसे पुन्हा एकदा माझा पंतप्रधान. मनामनाशी बात करूनी छान जोडली नाळ, मनामनाशी बात करूनी छान जोडली नाळ, कारकीर्द ही राष्ट्रासाठी ठरली सुवर्ण काळ. कर्तृत्वावर झाली जनता पुनश्च मेहरबान, शपथ घेतसे पुन्हा एकदा माझा पंतप्रधान. जाणून हेतू तुमच्या मनीचा पवित्र सुंदर नेक, जातपात विसरून क्षणातच झाला देशही एक. दुकानदारी जातींची ही सोडून गेली प्राण, शपथ घेतसे पुन्हा एकदा माझा पंतप्रधान. कराल तुम्ही राष्ट्राला या विश्वाचाही गुरु, कराल तुम्ही राष्ट्राला या विश्वाचाही गुरु, लावून खांदा खांद्याला मग आम्ही शर्थही करू. राष्ट्रासाठी कंबर कसुनी करू श्रमांचे दान, शपथ घेतसे पुन्हा एकदा माझा पंतप्रधान. गंगा यमुना सरस्वती ही आज जाहल्या धन्य, गंगा यमुना सरस्वती ही आज जाहल्या धन्य, देव म्हणाले मंदिरातले जनसेवक हा मान्य. उचंबळोनी महासागरी आले भव्य उधाण, उचंबळोनी महासागरी आले भव्य उधाण, शपथ घेतसे पुन्हा एकदा माझा पंतप्रधान. तुडवित खडतर काटेरी पथ अनंत केला त्याग, तुडवित खडतर काटेरी पथ अनंत केला त्याग, राष्ट्रासाठी होम सुखाचा अभिनव यज्ञनी याग. साफल्याच्या पूर्णाहुतीने पूर्णत्वास विधान, साफल्याच्या पूर्णाहुतीने पूर्णत्वास विधान, शपथ घेतसे पुन्हा एकदा माझा पंतप्रधान, शपथ घेतसे पुन्हा एकदा माझा पंतप्रधान. नमस्कार, मी कवी Murari Deshpande माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत करतो. आज नऊ जून दोन हजार चोवीस, सलग तिसऱ्यांदा भारताचे पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी शपथ घेत आहेत आणि त्यानिमित्त आजची ही कविता सादर करीत आहे. मित्रांनो, आपल्याला पुन्हा एकदा विनंती, आपण अद्यापही हा चॅनल जर सबस्क्राईब केलेला नसेल तर अवश्य आत्ताच हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि फॉरवर्ड देखील करा आणि वैविध्यपूर्ण चॅनलचा आनंद मनमुराद घेत रहा. तर सादर करतोय आजची ही कविता नरेंद्र मोदी यांच्या सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून शपथविधी घेण्याच्या सोहळ्यासाठी विशेष रचना. कोट्यवधी जनतेच्या हृदयी होऊनी विराजमान, कोट्यवधी जनतेच्या हृदयी होऊनी विराजमान, शपथ घेतसे पुन्हा एकदा माझा पंतप्रधान. अभिमानाचा क्षण मोठा हा दीपावली जणू आली, कोटी कोटी हृदयात खुशीची आतषबाजी झाली. सुपुत्र ऐसा ज्याला जनता मानी जीव की प्राण, शपथ घेतसे पुन्हा एकदा माझा पंतप्रधान. त्यागी जीवन, त्यागी जीवन नित्य परिश्रम राष्ट्र मानला देव, स्वच्छ नीतीची मनात तुमच्या गौरवशाली ठेव. कपट नीतीने लढणाऱ्यांची केलीत दाणादाण, शपथ घेतसे पुन्हा एकदा माझा पंतप्रधान. देशविरोधी साफ चिरडले, देशविरोधी साफ चिरडले घेत सुदर्शन हाती, मनामनातून जागृत केल्या राष्ट्रभक्तीच्या ज्योती. वाराणसीच्या जळात पावन करुणी गंगा स्नान, शपथ घेतसे पुन्हा एकदा माझा पंतप्रधान. जगेन मी तर देशासाठी, जगेन मी तर देशासाठी, झिजेन कणकण खुद्द, करीन रक्षण राष्ट्राची ही इंच इंच सरहद्द. पराक्रमी हे लष्कर आमचे गात असे गुणगान, शपथ घेतसे पुन्हा एकदा माझा पंतप्रधान. रामबाण अन कृष्ण नीतीचे मूर्तिमंत हे रूप, रामबाण अन कृष्ण नीतीचे मूर्तिमंत हे रूप, विश्रांती ना मुळी क्षणाची अथक तपस्या खूप. सन्मानाने जनतेकडून मिळे अलौकिक स्थान, शपथ घेतसे पुन्हा एकदा माझा पंतप्रधान. दहशतवादी धर्मांधांना सुटले ही कापरे, दहशतवादी धर्मांधांना सुटले ही कापरे, कर्दन काळच आला त्यांचा म्हणती ते बापरे. भव्य हिमालय प्रसन्न होऊन देत असे वरदान, भव्य हिमालय प्रसन्न होऊन देत असे वरदान, शपथ घेतसे पुन्हा एकदा माझा पंतप्रधान. मनामनाशी बात करूनी छान जोडली नाळ, मनामनाशी बात करूनी छान जोडली नाळ, कारकीर्द ही राष्ट्रासाठी ठरली सुवर्ण काळ. कर्तृत्वावर झाली जनता पुनश्च मेहरबान, शपथ घेतसे पुन्हा एकदा माझा पंतप्रधान.
जाणून हेतू तुमच्या मनीचा पवित्र सुंदर नेक, जातपात विसरून क्षणातच झाला देशही एक. दुकानदारी जातींची ही सोडून गेली प्राण, शपथ घेतसे पुन्हा एकदा माझा पंतप्रधान. कराल तुम्ही राष्ट्राला या विश्वाचाही गुरु, कराल तुम्ही राष्ट्राला या विश्वाचाही गुरु, लावून खांदा खांद्याला मग आम्ही शर्थही करू. राष्ट्रासाठी कंबर कसुनी करू श्रमांचे दान, शपथ घेतसे पुन्हा एकदा माझा पंतप्रधान. गंगा यमुना सरस्वती ही आज जाहल्या धन्य, गंगा यमुना सरस्वती ही आज जाहल्या धन्य, देव म्हणाले मंदिरातले जनसेवक हा मान्य. उचंबळोनी महासागरी आले भव्य उधाण, उचंबळोनी महासागरी आले भव्य उधाण, शपथ घेतसे पुन्हा एकदा माझा पंतप्रधान. तुडवित खडतर काटेरी पथ अनंत केला त्याग, तुडवित खडतर काटेरी पथ अनंत केला त्याग, राष्ट्रासाठी होम सुखाचा अभिनव यज्ञनी याग. साफल्याच्या पूर्णाहुतीने पूर्णत्वास विधान, साफल्याच्या पूर्णाहुतीने पूर्णत्वास विधान, शपथ घेतसे पुन्हा एकदा माझा पंतप्रधान, शपथ घेतसे पुन्हा एकदा माझा पंतप्रधान.